नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चाटसाठी लागणारी चिंच गुळाची चटणी बनवणार आहोत. चाटचा कोणताही प्रकार या चटणीशिवाय अपूर्ण आहे असं मला वाटतं. अगदी चाटसाठी लागते तशी ही परफेक्ट कन्सिस्टन्सीची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे, त्याचबरोबर या चटणीला शायनिंगही किती आलेलं आहे तुम्ही बघू शकता. ही चटणी बनवायला एकदम सोपी आहे. एकदा बनवली तर ही 6 महिने फ्रीजमध्ये आरामात टिकते. त्यामुळे एकदा ही चटणी करून फ्रीजमध्ये ठेवला की हवं तेव्हा तुम्ही चाट बनवून खाऊ शकता. ही चटणी बनवताना मी कोणतंही प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं नाही, तरीही ही चटणी भरपूर दिवस टिकते. चला तर वेळ न घालवता या चटपटीत रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 1 वाटी चिंच घेतलेली आहे. या वाटीने मी 1 वाटी चिंच स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये 2 तास भिजत ठेवली होती. वजनी प्रमाणात म्हणाल तर मी इथे 50 ग्रॅम चिंच घेतलेली आहे. गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे चिंच लवकर भिजते आणि पल्पही छान निघतो. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ही चिंच नॉर्मल पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवू शकता. इथे ही चिंच मी 2 तास गरम पाण्यामध्ये छान भिजवून घेतलेली आहे. इथे ही चिंच छान मऊ अशी भिजली गेलेली आहे. आता याचा आपल्याला पल्प काढून घ्यायचा आहे. त्याकरता ही चिंच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. चिंच काढून घेताना यातील सर्व पाणी यामध्ये न घालता अगदी थोडं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि उरलेलं पाणी नंतर आपल्याला वापरायचं आहे. ते कधी वापरायचं आहे हे मी तुम्हाला नंतर पुढे सांगेनच. आता सर्व चिंच यामध्ये घालून झालेली आहे. आता यावरती झाकण लावू आणि याला अगदी थोडा वेळ फिरवून घेऊ. इथे मी चिंच छान फिरवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी पेस्ट याची तयार झालेली आहे. आता हे आपल्याला गाळण्यामध्ये घालायचं आहे आणि याचा सर्व पल्प आपल्याला बाजूला करून घ्यायचा आहे. असं मिक्सरला फिरवल्यामुळे याचा पल्प छान निघतो, त्यामुळे आपल्याला याला मिक्सरला असं फिरवून घ्यायचं आहे. हा फिरवलेला पल्प आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचा आहे, म्हणजे पल्प बाजूला होईल आणि चिंचेचा जो चोथा आहे तो वरती राहील. या पद्धतीने आपल्याला हा पल्प गाळणीने छान असा गाळून घ्यायचा आहे. यातील सर्व पल्प काढून झाल्यानंतर यामध्ये जो चोथा शिल्लक राहतो त्यामध्ये जे आपण मगाशी पाणी ठेवलेलं आहे ते पाणी घालायचं आहे. परत त्याला एकदा मिक्स करायचं आहे आणि परत या गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. अशी प्रोसेस 2 ते 3 वेळा करायची आहे, म्हणजे यातील सर्व पल्प आपल्याला मिळेल. तुम्ही इथे बघू शकता अगदी त्यामधील एवढाच चोथा शिल्लक राहिलेला आहे. ते पाणी घालून मी 2 ते 3 वेळा याला मिक्स करून या गाळणीने गाळून घेतलेला आहे. यातील सर्व पल्प निघालेला आहे, फक्त हा चोथा शिल्लक राहिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा चोथा आपण फेकून देऊयात. गाळून घेतल्यानंतर इथे आपल्याला छान असा चिंचेचा पल्प मिळालेला आहे. आता याला परत एकदा आपण छान मिक्स करून घेऊयात. इथे हे मला थोडं दाटसर वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेते.
पाणी घातल्यानंतर परत एकदा याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जरी हे खूप पातळ वाटत असलं तरीही चटणी जसजशी बनेल तसतसं हे दाटसर होतं. आता हा आपला चिंचेचा पल्प तयार झालेला आहे. आता याची आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. त्याकरता हे पातेलं मी गॅसवरती ठेवून देते. गॅसवरती आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये याला उकळी यायला सुरुवात होते. असा हा पल्प उकळून घेतल्यामुळे यातील पाणीही अटेल आणि या चटणीची शेल्फ लाईफही वाढेल. त्यामुळे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती या चटणीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल की पाणीच आटवायचं होतं तर यामध्ये एक्स्ट्राचं पाणी कशाला घालायचं. असं पाणी घालून पाणी आटवलं की या चिंचेतील कच्चेपणाही निघून जातो, त्याचबरोबर या चटणीची शेल्फ लाईफही वाढते. त्यामुळे इथे पाणी घालणं गरजेचं होतं. आता याला मी मीडियम टू हाय फ्लेमवरती छान असं उकळून घेतलेलं आहे. याला उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये याला उकळी यायला सुरुवात होते. आता याला मी परत एकदा चमच्यानं असं ढवळून घेते. यावरती फेस येत आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मी 1 वाटी गूळ घालून घेते. जितकं आपण चिंच घेतलेलं आहे तितकंच आपल्याला गूळ घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी चिंच घेतलेली होती, त्याकरता मी इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर मी इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे. आता गूळ घातल्यानंतर याला एकसारखं हलवत यातील गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे आणि यातील सर्व गूळ आपल्याला छान असं विरघळून घ्यायचं आहे. गूळ विरघळत असताना चमच्याच्या साहाय्याने असं एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर गूळ तळाला चिटकून बसण्याची शक्यता असते. त्यामुळे सतत असं एकसारखं हलवत आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. इथे गूळ छान विरघळलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यातील आपल्याला चमचा काढायचा आहे आणि याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. याला उकळी यायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम मीडियम किंवा लो करायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती याला 5 ते 7 मिनटं छान असं उकळून घ्यायचं आहे. गूळ वितळल्यामुळे ही चटणी थोडी पातळ वाटते, पण जसजसं वेळ जाईल तसतशी ही चटणी दाटसर होते, त्याचबरोबर याला एक छान अशी शाईन येते. आता याला लो टू मीडियम फ्लेमवरती मी एक 10 मिनटं छान असं उकळून घेणार आहे. हे मी मीडियम फ्लेमवरती 10 मिनटं छान असं उकळून घेतलेलं आहे. हे थोडं आटलेलं आहे, त्याचबरोबर हे थोडं दाटसरही झालेलं आहे आणि याला एक शाईनही आलेली आहे, तुम्ही बघू शकता.
आता यामध्ये काही मसाले घालून घेऊयात. 1 चमचा जिरे पावडर, पाव ते अर्धा चमचा लाल मिरची पावडर, त्याचबरोबर 1 चमचा काळं मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. इथे जर तुमच्याकडं काळं मीठ नसेल तर तुम्ही नॉर्मल मीठ वापरला तरीही चालेल. आता याला मिक्स करून घेऊयात आणि अजून एक 3 ते 4 मिनटं याला आपण छान शिजवून घेऊयात, म्हणजे हे सर्व मसाले यामध्ये छान एकजीव होतील. तुम्ही बघू शकता जसजसं वेळ जाईल तसतशी ही चटणी दाटसर होत आहे. त्याचबरोबर या चटणीला एक छान अशी शाईन येत आहे. इथे मी हे 3 ते 4 मिनटं छान असं शिजवून घेतलेले आहे. यामध्ये सर्व मसाले छान एकजीव झालेले आहेत. त्याचबरोबर ही चटणी एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीची अशी झालेली आहे. ही जरी आत्ता पातळ वाटत असली तरी थंड झाल्यावर ही अजून थोडी घट्ट होते. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि ही चटणी पूर्णपणे थंड करून घेऊया. ही चटणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला एक काचेची बरणी घ्यायची आहे. ती स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे आणि नंतर त्यामध्ये ही थंड झालेली चटणी भरायची आहे आणि ही फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. ही चटणी फ्रीजमध्ये आरामात 6 महिने छान टिकते. ज्यावेळी तुम्हाला चाट बनवायचं आहे त्यावेळी ही बरणी अर्धा तास आधी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवा आणि नंतर चाटसाठी वापरा. ही चटणी फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अजून घट्ट होते, त्यामुळे फ्रीजमधून काढल्यानंतर हवी तेवढी चटणी बाजूला काढून घ्या. नंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्स करून घ्या आणि नंतरच चाटसाठी वापरा. ही चटणी तुम्ही भेळ, पाणीपुरी, समोसा, दहीवडा, दहीपुरी, रगडा पॅटीस अशा वेगवेगळ्या चाटसाठी वापरू शकता. ही अशी परफेक्ट कन्सिस्टन्सीची चटपटीत चटणी तुम्हीही घरी बनवा आणि वेगवेगळे चाट एन्जॉय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, तसंच टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.